हॅलो माय यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. नवीन नवीन चॅनेलवर आले असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. हे व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर सकाळचे वाजले होते साडेसहा. मी उठतो सहा वाजताच. सहा वाजता उठून मी ब्रश वगैरे सगळं काही करून घेतो. त्याच्यानंतर मी स्वयंपाकाला लागतो. आधी तर मी चूल वगैरे सगळं स्वच्छ पुसून घेतलं होतं. आज मला बनवायचं होतं आलू पराठे. मी खूप दिवसापासून सोचालो होतो की म्हणजे मी बरेच बार बनवलो होतो, पण आज मी खूप दिवसाच्या नंतर बनवालो होतो आलूचे पराठे. टाईम मला खूप लागलं होतं आलूचे पराठे बनवण्यासाठी, का म्हणजे त्याला खूप प्रोसिजर राहते ना, अगोदर आलू उकडाव, त्याचं मसाला बनवाव म्हणून. तर मी अगोदर काय केलो, आलू कुकरमध्ये ठेवलो होतो उकडण्यासाठी. भगोन्यामध्ये जर ठेवलं ना त्यालाच खूप टाईम जाते उकडण्यासाठी. त्यासाठी मी एका सिटीला शिजून जाते कुकरमध्ये, त्यासाठी कुकरमध्ये टाकून दिलं होतं. तर कुकरमध्ये टाकून देऊन मी आता सुरू केलं होतो पिठाला चुरायला. आपलं गव्हाचं पीठ गव्हाचं पीठ आधी मी सगळं काही छान प्रकारे चाळून घेऊन चुरून ठेवलं होतं, एकदम सॉफ्ट चुरून घेतलं होतं. त्याला मी अर्धा एका घंट्यासाठी राहू द्या, आपलं मसाला तयार होजीपर्यंत त्याला मी बाजूला ठेवलं होतं झाकून. छान प्रकारे फुलून आलं होतं, छान प्रकारे भिजलं होतं पीठ. तर आता मला तयारी करायची होती, जे आपलं मसाला राहते त्याच्यासाठी काय काय लागते ते सगळं काही मला कट करून घ्यायचं होतं. कांदा, जे मिरच्या राहते त्याला मी मिक्सरमध्ये धरून घेतलं होतं, का म्हणजे नी त्याचं थोडं जरी दबरवानाचं राहिलं ना तर आपलं पराठा चांगल्या प्रकारे लाटा ये येत नाही. त्यासाठी मी मिरच्यांना मिक्सरमध्येच धरून घेतलं होतं. आणि कोथमीर, कढीपत्ता, जे बी कांदा वगैरे राहते मी त्याला सगळेला काही कापून घेतलं होतं. आता माझे आलू उकडून झाले होते, तर मी आलूला एका एका आलू पा आलूवरून ते सगळे सालपट काढून टाकलं होतं. तर सगळं सालपट काढणं झालं होतं. मी काय जास्त कर का टाकलो नव्हतो आलू, तीन या चारच असतील, बघू शकता तुम्ही, चारच आहेत हा. तर मा मी एक एक करून आलूला अगोदर कापून घेतलो, का म्हणजे त्याच्यामध्ये एक बी गाठी राहू नये म्हणून. एखादी गाठी राहिलं ना तर आलू आपल्याला सॉरी जे आपलं पराठा राहते ना ते पराठ्याला लाटा येईना. त्यासाठी मी एक आलू उकडलं नव्हतं, का म्हणजे एक जाडवानाच होतं ते, मधून थोडं उकडलं नव्हतं, तर त्यानं थोडं तसंच राहत होतं. तर मी काय केलो, त्याला अगोदर बारीक करायच्यानं बारीक करून घेतलो, सगळं काही करून घेतलो. पुन्हा मग हातानं बघलो की कुठं तर गाठी तर नसतील ना म्हणून, तर जे बी गाठी राहतील ते मी त्याला बाजूला काढून टाकलो होतो. तर मला बघा जास्त करून पराठे आवडतात, म्हणजे पानगोबी, फुलगोबी आणि आलूचे. मला पानगोबी फुलगोबी भाजीमध्ये खायला आवडणार, पण पराठेमध्ये मी करून अशा तशा प्रकारेच खातो मी, एखादी खाल्लं तर. मी आता बनवायला होतो मसाला. तर मसाला बनवण्यासाठी मी तेलामध्ये सगळं काही टाकून दिलं होतं. आपण वरून टाकू शकणार का म्हणजे नी सगळं मिसळून येईना, आलू आपलं एकदम बारीक झालेले आहे ना, तर मी वरून टाकलो ना तर ते मिसळून येत नव्हतं, म्हणून मी सगळं काही तेलामध्येच टाकून दिलो. सगळं आपलं जे बी कोरडा मसाला राहते सगळं काही. तर आता मी माझा मसालासुद्धा तयार होतच आलेले आहे, बघू शकता तुम्ही. आता माझा मसाला तयार झालं की मी बाजूला ठेवून पराठे लगेच करायला तयार राहतो. का म्हणजे नी आपलं फटाफट काम करणं गरजेचं आहे. सकाळी सकाळी गडबड राहते, खूप गडबड राहते मला, तर त्यांना डब्बा बांधून द्यायचं राहते ना, तर ते त्यांना जास्त करून चपात्या आवडत नाहीत. तरी बी मी म्हणलो की आज मला पराठे खाऊ वाटाले तर माझ्याकडून का होईना तुम्हाला पराठे खावं लागतील म्हणून म्हणलो. तर त्यांनीसुद्धा म्हणलेत ओके बाबा कर पराठे, मी खाईन म्हणले. त्यांना चपाती पराठेपेक्षा त्यांना भाकर खूप आवडते, तर मी त्यांना भाकरच बनवून देते आणि दररोजसुद्धा बनवणार, कधी एक दिवस आडवं एक दिवसाच्या नंतरच बनवते. भाकरसुद्धा मी डेली बनवणार, चपातीसुद्धा डेली बनवणार. आम्ही जास्त आम्ही तेलंगणाचे आहोत ना, त्यासाठी आम्ही जास्त तर तांदूळ राईसच खातो. तर माझा पराठ्यासाठी चपाती लाटणं झालेले आहे, बघू शकता तुम्ही. तर ए पराठा बनवणंसुद्धा मी माझ्या घरी शिकलो नाही ना मी कोणाकडून शिकलो नाही. मी फक्त यूट्यूबमध्ये एकच बार बघून घेतलो की कसं बनवावं ते, आणि एक बार बन बघलं ना तर मला येऊन गेलं आहे ते मसाला वगैरे सगळं काही यूट्यूबमध्येच बघून मी शिकलो होतो. पहिलं मी कुठं पण काही केलो नाही. पहिलं तर मी हॉस्टेलमध्ये राहत होतो, तर मी स्वयंपाक तर स्वयंपाकाचं तर नावसुद्धा <laughs> माहीत होतं पण मला करायला येत नव्हतं बरं का. तर माझा पराठा बघू शकता तुम्ही बनवून तयार आहे. आता थोडं तुटलं होतं ते, थोडं जोर लागलं होतं ना त्यासाठी थोड्या कोणत्याला तुटलं आहे, तसं काय म्हणून घेणार का. तर तुम्ही समोर बघू शकता माझे पराठे कसे झाले ता. तर तुम्हाला एखादी माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला मनातून असं वाटत असेल की या ताईला सपोर्ट करावा म्हणून तर सपोर्ट बी करू शकता तुम्ही. तर बघू शकता आता माझा पराठा कसं फुलत आहे मस्त प्रकारे, हर एक पराठा फुगला आहे, हर एक पराठा. तर तुम्ही माझ्या या व्हिडिओमध्ये काही जरी गलत्या झाल्या असाल तर मी माफी मागतो, तसं काय नाही बरं, मला माफ करा. आणि मला माझी एडि एडिटिंग राहू द्या, माझं व्हिडिओ राहू द्या, इथं माझं पूर्ण व्हिडिओ कसा आले म्हणतानी मी म्हणलो की सगळे पराठेचेच व्हिडिओ आले तर माझं बी थोडं करा व्हिडिओ म्हणलो मी मा रियांच्या पप्पाला, तर ते माझं पण व्हिडिओ केले होते. तर माझे पराठे एक एकच झालं होतं <laughs> एकच झालं होतं. तर मी आता एक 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 करून टाकून देते. आता बघा तुम्ही सगळे पराठे, आणि सगळे पराठे फुगले होते, सगळेच पराठे फुगले होते बरं. एक बी पराठा असा नव्हता की फुगला नाही, आणि एकदम मऊसूद मऊसूद. माझे पराठे बनवण्याचा तरीका कसा वाटला तुम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि पराठे कसे बनले हे नक्की सांगा. तर.